So hello everyone, welcome back to my channel. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला समजलाच असेल. तर चला आजपासूनच आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती ग्लो आणण्यासाठी काम करायचं आहे, कारण
लवकरच संक्रांत येणार आहे आणि संक्रांतीसाठी माझ्या बऱ्याच मैत्रिणींना छान असा लुक करायचा असेल, कारण संक्रांत हा आपल्या बायकांचा एकदम मोठा सण असतो जो आपण खूप उत्साहाने आणि आनंदाने साजरा करत असतो, हो ना. तर त्यासाठी प्रत्येकीलाच असं वाटतं की मी एकदम सगळ्यात छान दिसलं पाहिजे, उठून दिसलं पाहिजे, माझा चेहरा चांगला ग्लो केला पाहिजे आणि सणासुदीच्या दिवशीच आपल्या बायकांना छान नटाथटायला वेळ मिळतो. तर मग तुम्हाला पण असं वाटतं का की तुमच्या चेहऱ्यावरती एकदम छान ग्लो यावा, तर तुम्हाला मी जे सांगितलेले फेस पॅक आहेत ते तुम्हाला आजपासूनच सुरुवात करायचे आहे आणि ते तुम्हाला वापरायचे आहेत संक्रांतीपर्यंत, जेणेकरून या आठ पंधरा दिवसामध्ये तुमच्या चेहऱ्यावरती एकदम मस्त ग्लो येऊन जाईल आणि तुम्ही दिसणार आहात एकदम सुंदर आणि ग्लोईंग तुमची स्किन होणार आहे आणि चार बायकांमध्ये उठून दिसणार. आपण काय करतो, बऱ्याचदा आपण बाहेरचे प्रोडक्ट खरेदी करत असतो ज्याच्यामध्ये भरपूर सारे केमिकल्स असतात, आपण भरपूर सारे पैसे त्याच्यावरती घालवतो आणि अर्थातच त्याच्यावरती असं लिहिलेलं सुद्धा असतं की हे नॅचरल इन्ग्रेडियंट्सपासून बनलंय, पण कितीही नॅचरल लिहिलं तरीसुद्धा त्यांना ते प्रोडक्ट जास्त काळासाठी टिकवायचे असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये ते प्रिझर्वेटिव्ह काही ना काहीतरी घालतातच, हो ना. मग अशा कंडिशनमध्ये तुमची स्किन जर खराब होणार असेल आणि त्याच्यावरती त्याचा वाईट परिणाम होणार असेल तर त्यापेक्षा जर आपण नॅचरल इन्ग्रेडियंट्स घरातच तयार केले आणि त्याच्यापासून जर फेस पॅक तयार केला आणि जर हा सुंदर ग्लो तुम्हाला नॅचरली मिळणार असेल, मग एक्सपायरी डेटवाले प्रोडक्ट वापरण्यापेक्षा आपण स्किनची नॅचरली केअर घेऊयात, हो ना. तर मग आपल्याला काय करायचंय, नॅचरली आपल्या स्किनची केअर घ्यायची असेल तर त्याच्यासाठी घरगुती उत्पादने आपल्याला वापरायची आहेत ज्याच्यातून तुमच्या स्किनला काही हार्म होणार नाही. स्किनवरती नॅचरल प्रोडक्ट्स वापरल्यामुळे, नॅचरली गोष्टी वापरल्यामुळे स्किन तुमची चांगली राहण्यास मदत होणार आहे. आणि आज जे फेस पॅक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते आहेत बेसन पासून बनलेले, म्हणजे बेसन त्याच्यासाठी आपल्याला वापरायचं आहे, कारण बेसनामध्ये ना भरपूर अशा नॅचरल एक्सफोलिएटिंग प्रॉपर्टीज असतात ज्याच्यामुळे तुमची स्किन खूप ग्लो करायला हेल्प होते. तुमच्या स्किनवरती ॲक्ने, डार्क स्पॉट्स असतील किंवा तुमची स्किन खूप जास्त ऑइली झाली असेल तर या सगळ्या गोष्टींपासून जर तुम्हाला सुटका पाहिजे असेल तर तुम्हाला बेसनचा यूज करून हे फेस पॅक तुम्हाला वापरायचे आहेत, जे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि बेसन हा एक नैसर्गिक घटक आहे जो तुमच्या स्किनसाठी खूप जास्त चांगलं काम करतो, खूप जास्त इफेक्टिव्ह काम करतो. बेसनचा फेस पॅक चेहऱ्यावरती लावल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती डेड सेल्स असतील तर ते निघून जातात, तुमचा चेहरा मुलायम होतो, सॉफ्ट होतो आणि एवढंच नाही तर तुमचा स्किन जो टोन आहे तो उजळायला हेल्प करते, म्हणजेच तुमची स्किन पहिल्यापेक्षा जास्त ग्लो करायला लागते. मग आहे नाही मजेदार गोष्ट.
मग तुम्हाला संक्रांतीसाठी जर चार बायकांमध्ये एकदम उठून दिसायचं असेल, खुलून दिसायचं असेल तर तुम्हाला हे जे मी फेस पॅक सांगत आहे ते तुम्हाला ट्राय करायचे आहेत आणि आजपासूनच हे फेस पॅक यूज करायला सुरुवात करायची आहे, ज्याच्यामध्ये सगळे आपण नॅचरल इन्ग्रेडियंट्स म्हणजे नॅचरल प्रोडक्ट्स, नॅचरल गोष्टी सगळ्या यूज केलेल्या आहेत, ज्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचा काळपटपणा असेल, काळे डाग असतील किंवा तुमच्या चेहऱ्यावरती रेडनेस, इचिंग काहीही होत असेल तर सगळ्या समस्या तुमच्या दूर होणार आहेत आणि या फेस्टिव्ह सीझनला तुम्ही दिसणार आहात सगळ्यांमध्ये चमकदार आणि एकदम
अट्रॅक्टिव्ह आणि युनिक
आणि तुमचा चेहरा एकदम करणार आहे ग्लो. तर मग उशीर न करता आपण लगेचच ते कोणते फेस पॅक आहेत ते पाहायला सुरुवात करूया.
तर इथे मी तुमच्यासोबत आता चार ते पाच वेगवेगळे फेस पॅक शेअर करणार आहे, ज्याच्यासाठी मेन आपला इन्ग्रेडियंट आहे बेसन. तर इथे बघा त्याच्यातले तीन फेस पॅक मी इथे तुम्हाला दाखवत आहे. इथे बघा टोमॅटो घेतलेला आहे इथं किसून, तर हा बेसन टोमॅटो फेस पॅक होईल. आणि टोमॅटो तुम्हाला जास्तीत जास्त जर स्क्वीज करून त्याचं पाणी काढता आलं तरी पाणी पण वापरू शकता आणि असा वापरला तरी ते नैसर्गिक स्क्रबरचं तुमच्या फेसवरती काम करणार आहे. आणि हे दुसरं आहे दही, बेसन आणि दह्याचा फेस पॅक तुम्ही करू शकता. बेनिफिट्स मी तुम्हाला सांगतेच. आणि तिसरा आहे बेसन आणि ॲलोवेराचा फेस पॅक आणि चौथा आहे बेसन आणि मुलतानी मातीचा फेस पॅक. आता मुलतानी मातीचा फेस पॅक तर इथे माझ्याकडे आत्ता अवेलेबल नाही आहे, पण बाकीचे हे तीन फेस पॅक त्याच्यातला तुम्ही कोणताही तुमच्या स्किनवरती यूज करू शकता. तर आता सगळ्यात पहिला जो आपला आहे तो बेसन आणि टोमॅटोचा फेस पॅक, ज्याचा काय यूज आहे ते मी तुम्हाला सांगतेच. तर तुम्हाला इथे दोन चमचे बेसन घ्यायचे आहे, तुमच्या स्किनला जेवढं लागेल त्या हिशोबाने घ्यायचं आहे. आणि इथे मी अर्ध्याला थोडंसं कमी असं बेसन घेतलेलं, सॉरी टोमॅटो घेतलेला आहे आणि टोमॅटो असा बारीक किसून घेतला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी टाकून ते मिक्स करायचं आहे आणि लागलंच तर इथे बघा तुम्ही हळदसुद्धा थोडीशी टाकू शकता, हळदीने पण तुमच्या चेहऱ्यावर छान ग्लो येतो. तर ह्या फेस पॅकमुळे तुमच्या चेहऱ्यावरचं टॅनिंग जे आहे ते दूर होण्यासाठी मदत होते. आणि हा फेस पॅक बनवण्यासाठी तुम्हाला फार काही जास्त साहित्यसुद्धा लागत नाही आणि हा यूज कसा करायचा आहे तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण त्याआधी बाकीचे जे दोन तीन फेसवॉश आहेत, फेस पॅक आहेत त्यांचा आपण काय उपयोग आहे ते पाहूयात. तर बेसन आणि मुलतानी मातीचा जर फेस पॅक तुम्ही लावत असाल तर तेलकट त्वचेसाठी हा फेस पॅक तुम्हाला खूप फायदेशीर ठरतो आणि त्यामुळे चेहऱ्यावरील एक्स्ट्रा ऑइल निघून जाण्यास मदत होते. तर त्याच्यासाठी तुम्हाला एका वाटीत दोन चमचे मुलतानी माती घ्यायची आहे आणि बेसन मिसळायचं आहे आणि पाण्यासोबत ही पेस्ट तयार करायची आहे आणि ती तुम्हाला वीस मिनटं लावून ठेवायची आहे आणि ते मिश्रण तुम्हाला चांगलं सुकल्यानंतर फेस तुम्हाला धुवायचा आहे. थंड पाण्याने चेहरा वॉश करा आणि त्यानंतर हे ना तुम्हाला आठवड्यातून दोनदा लावायचं आहे फेसवरती. तर हा फेस पॅकसुद्धा तुम्हाला आठवड्यातून दोनदा, म्हणजे हे जव जेवढे फेस पॅक मी तुम्हाला सांगत आहे ते सर्व तुम्हाला आठवड्यातून दोनदा लावायचे आहे, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरती त्याचा चांगला परिणाम दिसून येईल. पुढचा जो फेस पॅक आहे तो आहे बेसन आणि एलोवेराचा. तर त्याच्यामध्ये तुम्हाला ॲलोवेरा अँटीऑक्सिडंट्स आणि विटॅमिन्स खनिज असतात, जी त्वचेसाठी तुमच्यासाठी उत्तम असतात. त्याच्यासाठी तुम्हाला एक चमचा बेसन घ्यायचं आहे आणि त्यात एक चमचा ॲलोवेरा जेल मिसळायचं आहे आणि हे मिश्र मिश्रण एकत्र करून ही पेस्ट चेहऱ्याला तुम्हाला दहा मिनटं लावून ठेवायची आहे आणि त्यानंतर चेहरा धुवायचा आहे. हा फेस पॅक तुम्ही तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा सहज ट्राय करू शकता. याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती नैसर्गिक ग्लो येण्यास सुरुवात होईल. तर पुढचा जो फेस पॅक आहे तो आहे बेसन आणि दह्याचा, ज्याच्यामध्ये तुम्हाला दही आणि चुटकीभर हळद मिसळून फेस पॅक तयार करायचा आहे आणि पंधरा ते वीस मिनटं तुम्हाला चेहऱ्यावरती लावून ठेवायचं आहे. हा सगळ्यात बेस्ट फेस पॅक आहे, ज्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती मॉइश्चराईज, तुमचा चेहरा मॉइश्चराईज तर होईलच, पण डाग असतील, टॅनिंग असेल ना तर ते सर्व जाण्यास तुम्हाला मदत होणार आहे. तर असे हे आपले सर्व फेस पॅक होते आणि आपण जो लावतोय ना तो आहे टोमॅटोचा फेस पॅक, ज्याच्यामुळे ना तुमच्या चेहऱ्यावरची टॅनिंग दूर दूर होणार आहे. आणि एवढंच नाही तर हा बेसनाचा पॅक तुम्ही लावला तर तुमच्या चेहऱ्यावरती इतका छान ग्लो येईल आणि तुम्हाला याच्यापासून सुद्धा खूप चांगले बेनिफिट्स मिळतील. इतकंच नाही तर चेहऱ्याला तुमच्या स्क्रबिंग होणार आहे, कारण इथे आपण बेसन जे आहे ते बेसन आणि टोमॅटो किसून घेतला आहे आणि अशा पद्धतीने जसं तुम्ही स्क्रब करता तसं चेहऱ्याला तुम्हाला स्क्रब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला स्क्रबिंगचा इफेक्टसुद्धा मिळणार आहे आणि ग्लोईंगसुद्धा तुमची स्किन होणार आहे. आणि इतकंच नाही तर तुमचा चेहरा एकदम तजेलदार आणि चमकदार बनेल. तुम्हाला आता इथे स्क्रब झाल्यानंतर पंधरा ते वीस मिनिट हा फेस पॅक असाच चेहऱ्यावरती ठेवायचा आहे. हा फेस पॅकसुद्धा तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्कीच ट्राय करू शकता. याच्यामुळे तुमच्या चेहऱ्याला कोणतेही साईड इफेक्ट्स होत नाहीत आणि येणाऱ्या संक्रांतीपर्यंत तुमचा फेस इतका सुंदर ग्लो करेल की तुम्हाला जास्त मेकअपच्या प्रोडक्टची किंवा डाग हाईड करण्यासाठी करेक्टरची सुद्धा गरज पडणार नाही, ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. कारण मी गेले काही दिवसांपासून हे वापरत आहे आणि माझ्या चेहऱ्यावरती ग्लो तर आलाच आहे, पण माझ्या चेहऱ्यावरचे डाग बरेच कमी झालेले आहेत.
आणि याच्यामुळे तुमची स्किन इव्हन टोन होते. बघू शकता तुम्ही, इथे मी आता फेस वॉश केलेला आहे आणि स्किन ना तुमची नॅचरली इव्हन टोन व्हायला सुरुवात होते. म्हणजे तुमच्या स्किनवरती जर पॅचेस दिसत असतील, थोडीशी काळपट स्किन असेल तर ती हळूहळू कमी व्हायला मदत होते. स्किनवरचा रेडनेस जातो, ॲक्ने पोर्स, तुमचे पिंपल्ससुद्धा आहेत ना लवकर, म्हणजे तुम्हाला एखादा पिंपल जरी आला असेल ना तरी तो पटकन रेड्यूस व्हायला याच्यापासून हेल्प होते. म्हणजे दोन ते तीन आठवडाभर पिंपल राहण्यापेक्षा तो दोन ते चार दिवसातच पिंपल तुमचा रिमूव्ह होऊन जातो आणि डार्क स्पॉट्सही कमी होतात, काळवंडलेला चेहऱ्याचा टोन तुमचा सुधारतो. तर तुम्हाला हे कंटिन्यू करायचं आहे, संक्रांतीपर्यंत हे तुम्हाला चांगलं फॉलो करायचं आहे. तुमच्या स्किनवरती छान ग्लो येईल आणि ऑइली फेस जर तुमचा असेल ना तर त्याची समस्यासुद्धा दूर होईल आणि इतकं छान आणि मस्त फील होते तुम्हाला, मी काय सांगू. एकदम स्किन हायड्रेट झाल्यासारखी वाटते आणि छान ग्लो तर आलाच. तर तुम्हालासुद्धा हा फेस पॅक नक्की आवडेल, तुम्ही ट्राय करून बघा. माझ्या स्किनला इतकं रिफ्रेशिंग फील होतं आहे, मी तुम्हाला सांगू पण शकत नाही. तर हे बाकीचे फेस पॅकसुद्धा तेवढेच इफेक्टिव्ह आहेत, तर ते सुद्धा तुम्ही त्याच्यातला कोणताही फेस पॅक वापरू शकता. तर मी हा ट्राय केला होता, मला तर हा छान रिफ्रेशिंग वाटला. याच्यातला कोणताही फेस पॅक तुम्ही यूज करा आठवड्यातून दोन ते तीन वेळा, तुम्हाला नक्कीच छान रिझल्ट मिळेल.
तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते. आणि व्हिडिओमध्ये जे मी तुम्हाला फेस पॅक सांगितलेले आहेत ना त्याच्यातला कोणताही एक फेस वॉश फेस पॅक जो तुम्हाला तुमच्या स्किनसाठी योग्य वाटत असेल तो तुम्ही तुमच्या फेसवरती यूज करू शकता. आणि हे जे रुटीन आहे ना ते तुम्हाला डेली फॉलो करायचे, तरच आणि तरच तुम्हाला हंड्रेड पर्सेंट याचे रिझल्ट मिळणार आहेत. तुमच्या चेहऱ्यावरचे जे प्रॉब्लेम्स आहेत, जे जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आता सांगितलं, बेसनचे खूप सारे बेनिफिट्स आहेत आणि बेसनमध्ये जे प्रोडक्ट्स आपण यूज करतो त्याच्यानुसार तुम्हाला तुमच्या स्किनवरती रिझल्ट मिळत असतात. तर सगळे फेस पॅक ना एकदम बेस्ट आहेत. आणि अजून दुसऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी अजून एक बाकीचे दोन तीन फेस फेस पॅक शेअर केलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि आय बटनवरती सुद्धा देईन आणि एंड स्क्रीनला सुद्धा देईन. तर रिलेटेड जे व्हिडिओज आहेत ना ते तुम्ही चेक करा आणि ते रुटीन तुम्ही संक्रांतीपर्यंत फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा ना बेस्ट रिझल्ट मिळेल आणि चार बायकांमध्ये तुम्हीच उठून दिसाल, इतका ग्लो तुमच्या चेहऱ्यावरती येईल याची मी हंड्रेड पर्सेंट तुम्हाला गॅरंटी देऊ शकते. तर I hope video तुम्हाला आवडला असेल आणि चला मग भेटूयात अशाच इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends and take care.